नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत आवळा कँडी. सध्या नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यात हिवाळ्यामध्ये छान असे आवळे येतात ताजे टवटवीत आणि आपण हे वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. तर चला मग झटपट वेळ न घालवता बघूया आवळा कँडी कशी बनवायची गोडवाली. तर इथे मी दोन किलो आवळे घेतलेले आहे. स्वच्छ ते धुवून घ्यायचे तीन ते चार वेळा. कुठे डाग असेल, खराब असेल तो भाग काढून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी ते पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं आमसूल टाकले आहे, कारण कढई काळी पडायला नको त्यामुळे. त्याच्यावर आपण एक जाळी ठेवायची किंवा चाळणी ठेवायची आणि हे आवळे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे वाफवण्यासाठी. तर तुमच्याकडे स्टीमर असेल किंवा इडली पात्र, त्यामध्येही तुम्ही हे वाफवून घेऊ शकतात. तर इथे मी हे मस्त असे मध्यम आचेवर वीस मिनटं वाफून घेणार आहे. साधारण वीस ते पंचवीस मिनटं वाफून घ्यायचे, कारण हे जास्त आहे क्वांटिटी दोन किलो. तर मी ते पंचवीस मिनटं वाफून घेतले, दहा मिनटं हे थंड करून घेतले आणि त्यानंतर हे आपण गार करून घ्यायचे अजून, जोपर्यंत आपल्याला हात हात लावून हे निघत नाही तोपर्यंत. तर इथे मी आता हे आवळे थंड झाल्यावर हे बघा किती पटपट अशा पाकळ्या मोकळ्या होतात. हे अशा काढून घ्यायच्या आहे. झटपट होतात हे, खूप मस्त असे तयार होतात बघा, छान वाफवल्या गेलेले आहे. आणि ह्या सगळ्या बिया बाजूला काढायच्या. ह्या मस्त असे आवळे आपले सगळे मोकळे करून घेत आहे मी एक एक पाकळ्या. तर झटपट आपण ह्या पाकळ्या मोकळ्या करून घेऊया आणि एका ताटात काढून घेऊया बघा. तर इथे इतके असे मी मस्त पाकळ्या मोकळ्या करून थोडंसं मोकळं करून ठेवलं पंधरा वीस मिनटं हवेशीर किंवा फॅनखाली वाळून घ्यायचं अर्धा तास. त्यानंतर इथे मी दोन किलो आवळ्यांसाठी ना दीड किलो साखर घेतलेली आहे. तर आपण हे असं एका मोठ्या प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या भांड्यात टाकायचं. तर आधी साखर, मग आवळे, मग साखर असं लेअर करत टाकलं ना की छान अशी मुरते साखर आतपर्यंत, त्यामुळे असं करून घ्यायचं. तर इथे दोन किलो आवळ्यांना आपण दीड किलो साखर वापरलेली आहे बघा. तुम्ही गुळामध्येही करू शकतात किंवा निम्मा गूळ निम्मी साखरही घेऊ शकतात. तर हे असं आपण सगळं मस्त लेअर करून घ्यायचे. हे बघा, हे सगळं असं करून घ्यायचं आहे छान असं मस्त आवळ्याला पाणी सुटतं रात्रभरातनं. तर ही प्रोसेस संध्याकाळी करायची आणि रात्रभर असं ठेवायचं, म्हणजे आपल्याला हे तीन दिवस ठेवायचे आहे साखरेच्या पाकात. म्हणजे दुसऱ्या दिवशी छान असं आपल्याला दिवसभरातनं एक दोनदा ते असं हलवता येतं. संपूर्ण साखर टाकून घेतली, वरून झाकण ठेवायचं आणि आपल्याला तीन दिवस हे कंटिन्यू झाकण उघडायचं. एक दोन वेळा दिवसातनं दोन वेळा तरी हे हलवून घ्यायचं, म्हणजे वरती बुरशी वगैरे यायला नको. तर तीन दिवस ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. रोज आपल्याला दिवसातनं दोन वेळा हलवून घ्यायचं. तिसऱ्या दिवशी बघा रात्री मी काय करते, तीन दिवस हलवलं नंतर तिसऱ्या दिवशी हे एकदा मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि यामध्ये एक लिंबाचा रस टाकत आहे, तर एक मोठा लिंबू घेतला आहे, मस्त छान रस आहे बघा याच्यामध्ये भरपूर. तर हा रस असा पिळून घेत आहे. त्याने काय होतं, हे आवळे असे खूप काळपट दिसत नाही आणि आवळे चवीलाही छान लागतात. आणि हा जो पाक नंतर आपण निथळून घेतो ना, तोही सरबत करण्यासाठी आपल्याला उपयुक्त होतो. तर आपण इथे लिंबाचा रस टाकलं, मिक्स केलं, झाकण ठेवून हे पुन्हा रात्रभर ठेवायचे, म्हणजे हा चौथा दिवस आहे.
चौथ्या दिवस झालेला आहे. नंतर पाचव्या दिवशी सकाळी आपल्याला याचं पाणी नितळून घ्यायचं आहे. तर हे एकदा मिक्स करायचं, एका चाळणीत हे टाकून द्यायचं. याचा संपूर्ण जो हा पाक आहे तो निथळून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला हे आता वाळवायचे आहे. त्यामुळे तर हे पाणी पूर्ण निथळून घ्यायचं साखरेचं, अर्धा तास असं आपण निथळून घ्यायचं. त्यानंतर ताटामध्ये असं मस्त स्प्रेड करून हे आपल्याला वाळवायला ठेवायचे आहे. तर इथे जो हा साखरेचा पाक असतो हा तुम्ही सरबत बनवण्यासाठी वापरू शकता. तर बाटलीमध्ये स्टोअर करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथे आवळे कोरडे झाले, मी ताटात काढून घेते आणि पसरून घेते, असे मोकळे करून घ्यायचे. तर इथे आपण तसं करून घेतलं आणि आता उन्हात जाऊन ठेवायचं. तर दोन किंवा तीन दिवस हे वाळवायचे आहे आपल्याला. यावरून तुम्ही पातळ कपडाही टाकू शकतात. आता हे बघा, दोन दिवसांनी छान असे वाळलेले आहे, कडकडीत उन्हात मी वाळवून घेतले. असे मोकळे करून घ्यायचे, थोडे चिपकतात तर. आणि त्यानंतर एका मोठ्या परातीत काढून घेतलं आणि एक तीन चार चमचे पिठी साखर यावरून टाकून घ्यायची आणि मस्त हे मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, कँडी एकमेकांना चिपकत नाही आणि खातानाही छान लागतं आणि छान अशी दिसायलाही मस्त दिसते. तर आता इथे सगळी कँडी मिक्स करून घेतली, बरणीत मी भरून घेतलेली आहे. कुठल्याही काचेची किंवा प्लास्टिकच्या बरणीत तुम्ही भरून स्टोअर करू शकतात. इथे आता आपण हे वर्षभरसुद्धा स्टोअर करू शकतो ही कँडी. तर अशा पद्धतीने आवळा कँडी आपली तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.